नशा. आयुष्याची लांबी आता कमी होऊ लागली, आयुष्याची लांबी आता कमी होऊ लागली. कळले नाही आयुष्याला कुठे गाठ पडली. तशी पिण्याची लत मला खूप आधी लागली, तशी पिण्याची लत मला खूप आधी लागली. नकळतच ती माझ्या अंगवळणी पडली. आता माझ्या ओठालाही तिचीच सवय लागली, आता माझ्या ओठालाही तिचीच सवय लागली. पूर्वी तिचाच राग यायचा, आता आवडू लागली. सकाळी सकाळी तिची मला याद येऊ लागली, सकाळी सकाळी तिची मला याद येऊ लागली. आता तिची रोजच मला गरज भासू लागली. आता ती आणि फक्त तीच माझ्या आयुष्यात राहिली, आता ती आणि फक्त तीच माझ्या आयुष्यात राहिली. गणगोत आप्त आणि मित्र सारे मीच दूर सारली. रक्ताची ही नाती सारी नशेने ह्या चोरली, रक्ताची ही नाती सारी नशेने ह्या चोरली. आयुष्याच्या वाटेवर शेवटी तीच सोबत राहिली. माझी सारी जिंदगीच मी तिला देऊन टाकली, माझी सारी जिंदगीच मी तिला देऊन टाकली. म्हणून माझी जिंदगी ती अशी कुरतडत राहिली. आणि आयुष्याची गाठ शेवटी तिनेच आवरून घेतली, आणि आयुष्याची गाठ शेवटी तिनेच आवरून घेतली. म्हणून माझ्या चितेवर सुद्धा तीच नाचत राहिली, तीच नाचत राहिली.